हॅलो.
हॅलो.
हा नाना, कुठे आहे?
आहे की घरी.
आज कुठे वर्दी?
अरे, आज मला काही बरं वाटा नाही, ती खोकला आणि जाम झाली आहे सर्दी, त्यामुळं आज कॅन्सल केली वर्दी.
अहो, काय झालंय, एक जण एक्सपायर झाले, ती पाहुण्यांना घेऊन जायचं होतं.
अरे, मी तुझ्या बरं आलं तर मीच एक्सपायर होईल.
अहो, पप्पूला बी फोन केलता, ती पप्पू गेलाय बाहेर.
आईला, तू पण असल्या सिच्युएशनला फोन केलाय ना. बरं, ती तुझी पाहुणे रस्त्यावर लावून दे.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
आता काय करू? आता अख्खं गाव म्हणेल लय चांगला होता. ओ बाई, तुम्ही शांत बसा. मोकार ती एनर्जी घालू नका आणि आमच्या डोक्यात बोसटा करू नका, नाही तर दडकून गाडी.
काय बोलताय राव नाना?
अहो, मी आहे आजारी, माझी होती चिडचिड. तुम्ही पण शांत बसा, नाही तर मी गाडीत उडी आणीन.
चालू तुमच्या ह्याने गाडी नीट व्यवस्थित चालवा.
काय वय?
माझं 52.
अहो, तुमचं नाही, ते एक्सपायर झालेल्यांचं.
90 90.
आता नको, येताना बघू.
90 म्हणजे 90 वर्ष वय होतं, 90.
90 वय.
अजून 10 वर्ष चांगला असता तर काय झालं असतं?
सेंचुरी झाली असती आणि वर्ल्ड कप आणला असता. उलट चांगले की गेला ती, घरच्यांना ताप नाही.
तुम्ही म्हणताय ते बी बरोबर आहे ना?
हो, तुम्ही पण नका ज्ञान देऊ, शांत बसा, नाही तर मी गाडीत उडी आणीन.
नाही नाही, व्यवस्थित गाडी चालवा फक्त.
सीएनजी ला पैसे काढा.
पैसे नाहीत किंवा माझ्याकडे आता.
उतर खाली, उतर खाली.
अहो, कॅश नाही माझ्याकडे, ऑनलाईन चालते का?
हा, पाठव ऑनलाईन.
हा, मग देतो लगेच, ऑनलाईन करतो लगेच.
करा ऑनलाईन.